नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग दीदी काय करतात ते बघूयात. तो चाललाय सगळा चहा, लक्ष द्या तिकडं.
जा तुम्ही बाहेर जा.
नाही, तुम्ही बघू ना चहा कसा बनवतात बघायचंय. काल लई गोड बनवला होता चहा, आज कसला इतक्या लवकर चांगला केलाय का? काल सारखाच बनवलाय तसा. हा काय विचारते, लाजू नका एवढं. कसा बनवलाय ते सांगा पटकन.
चहापासून चालू.
बघू कसं बनवलाय.
दोनच कप केलास काय मला?
दूधच नव्हतं, तू आली नाही.
ताईला चहाच नाही बनवला.
मला तर चहाच नाही दिला आणि चहा प्यायला तर बोलवलं.
मम्मीला देते, मम्मीला देते कपान. लय मम्मीला तलब झाली चहाची.
बाळा, तुम्हाला प्यायचं आहे का चहा?
प्यायचा मला पण.
आता दोनच कप केला.
म्हाताऱ्या माणसावारी काय चहा प्यायचा रे, वाळून जातोय माणूस.
म्हणून तू खातीस.
चार चार बऱ्या काय प्यायचा आहे चहा? नुसता वाळून गेलाय चहा पितो, नुसता वाळून गेलाय चहाच प्यायचा म्हणतोय तीन बाऱ्या.
रक्त नसेल अंगात सगळं कॅल्शियम कमी होतं, चहा पितो.
प्यायचा आहे काय तुला चहा? होय रे?
प्यायचा आहे मग.
तू प्यायचाच म्हणतोय.
देऊ का ह्याच्यातला दोन घोट?
मोठ्याने सांगा जरा.
किती वेळ?
दिना.
धर मग हा. चांगलं झालंय तर काहीतरी मधातच येतंय कुठाने.
दुनिया बाण्या हे ते चालूच आहे तर. पहिले किती वाईट दिवस काढले. शाळेला दप्तर नव्हतं, पिशवी घ्यायची, पिशवी घेऊन पिशवीत पुस्तकं टाकायचे आणि डोक्याला असं ते घोंगटा असायचा बोंद्रीचा, घोंगटा करायचा, मग जायचं शाळात.
तेव्हा कुठं छत्र्या, तेव्हा कुठं छत्र्या होत्या का काय होतं?
असले दिवस काढले.
काहीच नव्हतं, पैसाच नव्हता बघाय भेटत होतं, कुठला काय घ्यायचं होतं.
काहीच नाही. आणि आता ह्यांना पुस्तकं आहेत, वह्या आहेत, पेन आहेत, दोन दोन ड्रेस आहेत शाळाचे.
शाळेत जायचं नाही म्हणते.
आज एक घालायचा, उद्या एक घालायचा, तरी ह्यांना जाऊ वाटत नाही. नुसते मोबाईल येडे झाले.
तसेच करते, त्यांना लय शाळाचा कटाळा आहे. जातेत की क्रिकेट खेळाय, जातेत की क्रिकेट खेळाय. काय त्या क्रिकेट मध्ये आहे काय नाही, काय मला कळतच नाही.
बाळा आता अभ्यास करायला सांगितलं तरी पण करत नाही, काय नाही बाळा. होय बाळा.
अभ्यास करशील का बाळा?
दहावीचं वर्ष आहे, अभ्यास करावा नीट नीटका.
करतो ना.
निदान पासिंग पुरते तरी बाबा, टक्केवारीमध्ये मेरिटमध्ये नाही आला तर निदान पास तरी होऊ पोटापुरता.
हो म्हण.
करतो ना.
बोलत.
अरे आज शाळेत काय शिकवलं? हा
शिकवलंच नाही काहीच. कशाला जातो, कशाला जातो?
दात काढू नको, नीट सांग. काय शिकवलंय? कोणते कोणते धडे शिकवले सांग बरं. सकाळी तू सहा वाजल्यापासून जे उठून आवरीतोस, एक दिवस सुद्धा तुझा खाडा नाही शाळाला. तू नेमकं शाळेत जाऊन करतोस काय तेच सांग मला. काय करतोस?
काय
तुला द दप्तर नाही म्हणून महिनाभर शाळेत गेला नाहीस, दप्तर आणलंय. पुन्हा म्हणलास वया नाहीस, वया आणल्यात. पुन्हा म्हणला प्रयोग वही नाही, प्रयोग वही आणून दिली. काय काय करायचं इकडं बघ. हा नुसतं शाळामध्ये हाजऱ्या भरायला जातोस का?
जातोय म्हणना, जातोय म्हणना,
आज नाही
हा
जातोय म्हणना, मारू नको ग.
शिकवलं काही. कोण जास्त पोर नव्हते आले आज.
जातोय, जातोय शाळा, जात जा रे शाळा.
आजचं नको सांगू मला, तू रोज काय दिवा लावतोस ते सांग. तुला किती सांगायचंय रोज? निदान दहावी तरी झालं असतं तुला, निदान ते दहावीचं तरी प्रमाणपत्रावर कुठं घेते ना एखाद्या. आता हॉटेलमध्ये कामाला लागायचं म्हणलं तर प्रमाणपत्र मागायला लागलेत. आणि तुम्हाला कवर सांभाळायचंय, फुकट कवर घालायचंय. कळतंय का? कळतंय का?
आता कवर, आता किती दिवस, आता किती मोठाले झाले तरी त्यांना शाळाचा आकार यायला
हा ही ही पोरगी तुझ्यापेक्षा लहान आहे ना. ही ही वाचती का नाही, लिहिती का नाही, करती का नाही अभ्यास?
कसं नको.
तुला रोजच सांगायचं का? का म्हणून डोक्याला ताण द्यायला लागलास रे तू? काम नाही, धंदा नाही, शाळा नाही, काय नाही, नुसतं उठवतोय. दिवस निघायला उठतोय, आवरीतोय, हिकून तिकून असा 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 करतोय, असा असा करतोय की लगेच झालं.
करतो म्हणे ना अभ्यास, जा- जातोय शाळेत तर.
करते ना अभ्यास.
त्याला बोलायला सध्या किती अवघड चाललंय, सांगायला लागलाय का तरी तो?
मला तू आज आज मला सांग, तू काय शिकवलंय शाळामध्ये आज सांग बरं मला.
कोणता धडा शिकवलाय, कोणता धडा शिकवलाय, कोणता नाही सांग ना.
आज नाही शिकवलं.
मग आज एक वाजेपर्यंत केलंसच काय? काय केलंस? नुसतं मास्तरची भेट घेऊन आलास?
नाही नाही, ह्याला एखादा हॉस्टेल बघ, हॉस्टेल बघून टाक हॉस्टेल मध्ये कवर ह्याला.
अगं यांच्यासाठी आता पोस्टवर काय केलंय काय नाही यांना जाणीव पाहिजे ना. आमच्या बापाने आम्हाला कवा दप्तर आणून दिलं नाही का, कवा पेन दिला नाही. उलट माईलाच केसाला धरू धरू मारित होते पन्नास रुपयासाठी.
द्या क्वार्टरला पैसे म्हणा, द्या क्वार्टरला पैसे, नाही तर मग साऱ्या घरात धिंगाणा.
रात्रातभर घरात झोपू देत नव्हते. शाळा तर लांबच, आम्हाला खायला सुद्धा नव्हतं टायमावर. असले दिवस काढलेत. आणि आता तुमच्या नशिबाने हाय तुम्हाला, तर त्याचा फायदा घ्या ना, लाभ घ्या, काहीतरी करून दाखवा.
जा जाचीन का नाही शाळात सांग ना.
निदान पायावर उभा राहा पुरतं तरी दाखवा ना
रोजची रोज शाळेत जाय पाहिजे.
जाते ना शाळेत रोज.
करून.
रोज जातो शाळेत, पण कोणतं शिकवलं, काय शिकवलं सांगायला काय झालं?
नुसतं शाळेत जाऊन काय उपयोग आहे? नुसतं जाऊन तिथं हाजऱ्या भरायला लागलास, रजिस्टर काळे करायला लागलास, लोकाला सरकारला वेप लावायला लागलास. हा तुझं स्वतःच काय करायलास तू? तुला हा किती सांगायचंय रे, कळत नाही मानानी. कवर सांगू मी? राहिलेत का माझे हे पाय चलू चलू काम करू करू हे हात नीट होय रे. रोज म्हणतोस पेन संपलाय, पेनच तुटलाय, पेन्सिलच नाही, खोडरबरच नाही, वहीच नाही, हेच नाही, तेच नाही.
छान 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 झालं सगळं, छान झालं, मस्त
मस्त डान्स केलाय, मस्त.
उद्या पण असाच परफॉर्मन्स द्या चांगला शाळेत आणि बक्षीस जिंकून आणा.
चांगला डान्स झाला, असंच नाचायचं, भारी भारी वाटते.
गुड गुड.
शनिवारी.
आणि काय तयारी करायची?
काहीच नाही.
काहीच नाही. मग काय ड्रेस काही नाही करायचा, मेकअप
साडी घालायची असेल ना तुम्हाला?
नाही.
का असंच
मग
साडी नाही घालत.
करायचं साधं सिंपल.
सिव्हिल ड्रेसवर, अशा ड्रेसवर नाचायचंय, काय करायचं साडी.
सांगितलं नाही का तुम्हाला शाळेमधून आवरून हे व्यवस्थित या म्हणून? सिव्हिल मध्ये जायचं, सिव्हिल मध्ये जायचंय.
तिकडं बघून सांग ना आम्हाला, आम्हाला कसं कळन तुझी भाषा?
इकडं वरती बघून सांगा.
बघून सांग ना.
साडी घालायची नाही.
सिव्हिल
बाई,
जायचंय.
काय
साडी घालायची का ड्रेस घालायचा आहे?
ड्रेस.
मग तसं सांग ना काय घालायचंय ती, मग तयारी करावं लागेल.
आता तयारी करावं लागन, तुझं आवरून द्यावं लागन. मग काय करायचंय काय नाही, काय आवरायचंय का कसं सांग. दुसरे काम असते, स्वयंपाक करावा लागतो.
नाही, मी आवरते, तुम्ही नका आवरू.
तुम्हाला येते का आवरायला?
असं आहे.
मला येतच नाही, जीभ गळून जाते. दुखतंय का? आग होती का?
आग होती ना, मी कधी करीत नाही ना करायला लागल्यावर.
हळूहळू. ताईंचे अपर लिप्स कंप्लीट झाले आणि बाळीकडे मस्त गाडी धुवून वगैरे चकाचक पुसून वगैरे ठेवली. आणि ताई आमचा इकडे गुलाबजामचा बेत चालू होता. बघू शकता दीदी आणि ताई किती मस्त गुलाबजाम बनवायला लागल्यात. मस्तपैकी गोल वगैरे छान बनवले आहेत. आमचा आचारी घरामध्ये ताई आणि एक नंबर सगळा स्वयंपाक आणि काही काही गोष्टी पण मस्त बनवतात सगळ्या. मग तेलात टाकून मस्तपैकी असे भाजून घेतले गरम गरम मस्त. बघू शकता कशी उकळी फुटलेली आहे गुलाबजामला. हे बघा इकडं पाकामध्ये टाकून मस्त त्यांना मुरत ठेवलेले आहेत. बघा किती छान आणि मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग रेडी झाले, ते मुरले होते आणि मग खायला पण एकदम मस्त आणि टेस्टी झाले होते. थोडासा रा राडा झाला होता, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं स्वच्छता अभियान करूयात. मग मी मस्तपैकी घर वगैरे पुसून घेतलं. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
संपलं की.